I Q S company आपल्यासाठी घेऊन आले आहेत देशाचे नंबर वन प्रोडक्ट सॉईल इकासान, जे जमिनीची सुपीकता वाढवते आणि माती भुसभुशीत करण्यास मदत करते, ज्यामुळे सफेद मुळ्यांची जलद वाढ होऊन अन्नद्रव्यांची कमतरता भरून काढते. मुळाच्या कक्षेतील क्षार बाजूला सारून जमिनीत फिक्स झालेले अन्नद्रव्य पिकाला जास्तीत जास्त उपलब्ध करून देते. तीव्र उष्णतेत जमिनीत दीर्घकाळ ओलावा टिकून राहतो, ज्यामुळे पिकाला पाणी देण्याचे अंतर वाढते. झाडावरील ताण कमी करून निरोगी ठेवण्यास मदत करते. जमिनीतील उपयुक्त जीवाणूंच्या वाढीस चालना देते. जमिनीत पाण्याची मात्रा अधिक झाल्यास त्याचा निचरा करते. सॉईल इकासान हे क्षारफळ, चोपण, हलकी, भारी, मुरमाट, चुनखडीयुक्त, निचरा न होणारी या सर्व प्रकारच्या जमिनीची भौतिक रचना सुधारते. तसेच वजनवाढीसाठी अतिशय उपयुक्त सॉईल इकासान वापरल्याने खतांची बचत होऊन उत्पादनात वाढ होते. तर आजच घेऊन या I Q S कंपनीचे सॉईल इकासान, माती सुपीक ठेवण्याची अत्याधुनिक पद्धत. अधिक माहितीसाठी संपर्क साधा. आमचा मोबाईल नंबर आहे नव्वद बावीस ब्याण्णव एकोणसत्तर बावीस.